माझ्या नितीनची लई आठवण येते मला. एकटरक माणूस आहे माझं गणगोत, पण नितीन म्हणे ना.
हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज तुम्हाला दोन व्हिडिओ आलेले आहेत. एक जो आहे तो सकाळी आला, हा जो आहे तो दुपारी आलेला आहे. तर वटपौर्णिमेचा दिवस होता. सकाळी यांचं सुरू होतं आपलं लवकर उठून जे काय डाळ घालायची कामं वगैरे. आता हे दोन सुना आहेत, त्यामुळं एक जण लवकर उठली, एक जण त्याच्या पाठीमागं उठली. मग त्याच्यानंतर त्यांनी डाळ वगैरे शिजत घातली, कारण माणसं पण भरपूर होती आणि कोल्हापूरला जायचा प्लॅन होता आमचा. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेलं होतं की छोटा माझा भाचा जो आहे तो कसा रडत होता, त्याच्या पप्पाच्या गाडीला हात लावला. भरपूर सारे जणी हसल्या. पण एक सांगू, ती बारका आहे म्हणून आपण म्हणतो ना की ते रडतं, ही मोठी काही कमी नाही आहेत. ही पोरं एका जागी आलेली आहेत ना, चार पोरं अक्षरशः नाकी नऊ आणले. सदा ना कदा ते गिरणीचा भोंगा कसं चालू असतो ना, तसं घरात एक झालं की एक, मोठा असू दे बारका असू दे, रडारडी सुरूच आहे. बघा 8ला या बायका आमटी फोडणीला टाकायला लागलेत.
लवकर लवकर लवकर.
मम्मी काय नको म्हणत्या?
बघू दात, दात बघू.
दात घात जा ना.
चॉकलेट खात का? चॉकलेट दात लई फुटते.
व व व व
बस का?
पेटतच नाहीये.
त्यात मिक्स करते.
संदीप आहे तोवर राहायचा इथं. संदीप जोपर्यंत आहे तोपर्यंत थांबायचं नाही.
पोरासाठी जायचं, पोरं फार पळते मागे गाणीत पण कोणी तर पळते. पुन्हा येतो गाणी.
इकडं कधी येणार पुन्हा? आ
इकडे येतो पुन्हा.
हे बघा आलं की चालू झालं बघा याचं. हा तेच लय वास येत होता रे काल. काय निघालं मेलेली बिंडकुळी ना?
मला कमेंट होती की तुमचं आडनाव काय आहे, तर आमचं जे आडनाव आहे ते घाटके आडनाव आहे. सोबत तुम्ही धनगर आहात का विचारण्यात आलेलं होतं, तर नाही, आम्ही 96 कोळी मराठा आहोत. बऱ्याच वेळेला जेव्हा कधी मी चिंचणी मायकाचं दूध, सुवासनी वगैरे शेअर करत असते तेव्हा मला ठरलेली कमेंट असते. तर पहिली गोष्ट एक सांगते की आपल्या कास्टवरती कुठलाही देव डिपेंड नाही, हे आपण केलेलं आहे, याची देवी त्याची देवी आमच्या आजोबांच्या काळापासून आहे. सोबत माझ्या सासरीसुद्धा घरामध्ये ही देवी आहे. त्या देवीची जे असतात ना मूर्त्या, त्या घरात आणल्या म्हणजे तुम्हाला म्हणजे तुमच्या घरी देव आला असं म्हटलं जातं. तर सासरीच्या सुद्धा ज्या काही सुवासनी असतील ती मी वर्षाला 5 असू दे 7 असू दे जेवू घालते. वर्षातून एकदा का होईना आम्ही चिंचणीला सोबत सौंदतीला अशा प्रकारे जात असतो. आता तुमच्या लक्षात आलं असेल. पुन्हा आणि ठरलेल्या कमेंट येणारच आहेत, मला माहीतच आहे, कारण नवीन नवीन ताई फॅमिलीमध्ये ॲड होतात. विचारण्याचा अजिबात दोष नाही, तुम्ही विचारू शकता. माझं काम आहे तुम्हाला सांगणं, कारण तुम्ही नवीन असता.
बाळ या इकडं, ओके किती छान आहे, किती छान आहे, पिंक पिंक कलर आहे.
आई 4 दिवस ग कुठलं काम नाही, धंदा नाही, काय नाही.
कोणाचं?
माझं ग अंग रिलॅक्स झालं.
मग आता काय करायचं?
भाऊ भाऊंच्या हाईट पण सेमच आहे.
मला चपाती दे.
हाईट पण संदीप मामा जरा उंचला आहे.
चपाती दे, चपाती. का? अगं चपाती दे की.
एकच की पोळी.
काय करू म्हणते?
नको बरं, प्लेनच राहू दे.
पण लय वळून धरल्यावर ते पाय माझं लय मोठा आहे.
आमचं साहित्य जे काय आहे ते इथं राहिलेलं होतं. आणि रसिकाकडे जर बघायला गेलं तर साधी युपिनसुद्धा नसते, कारण ती कुठली हेअरस्टाईल करत नाही, काही नाही. तुम्ही जसं बघताय आधी पण तसंच आता सोबत पण गेलेली होती तशीच आहे. म्हणजे कुठेही एक्स्ट्रा कुठल्याही गोष्टी ती जवळ कॅरी करत नाही ना कुठली फॅशन करत नाही, त्यामुळे आम्हाला काही साधा बो पण मिळेना झालेला.
केस निष्ठू तेवढी नाही, माझ्या पर्समध्ये अजून एक मोठा बॉय ती घालू दे, म्हणजे आज
नाही निष्ठत नाही. बघू.
एवढे वाढवलेत बघ किती.
अरे मस्ती आहे तुला.
पाण्याचं पाहिजे.
रसिका यू पिण्यात नाही का नाही काय?
मला कसले?
हा? कसले?
चटणी तिला.
ए वाटली सामान एक वाजता.
हा एक कसं पाणी ठीक आहे.
हा?
त्यात 5 सुपाऱ्या पाहिजे, त्या 5 हळकुंड पाहिजे ते.
हा, किती?
हा, 5-5 असतील होय.
पाच पाच आहे सगळे.
म्हणजे 5-5 नाही, म्हणजे प्रत्येकाला एक एक तर पाहिजे की.
हा, आहे.
गो आला तुला?
किती? दे भैया.
तुझ्याजवळ चाप खायचे जर एका तिच्या हातात होता बघ.
रसिका तुझ्यावर कसला आहे? तो तो दुसरा लांबडा बघ.
ती नव अगं मध्ये मध्ये काहीतरी.
थांब थांब, कुठला बसतोय बघ.
तुमच्या मध्ये घातलंय डोक्यात.
तिच्या वय तिच्या ती बोच हे आहे, ते पुढे आणले. मी घातलेले भयान काढून टाकले.
म्हणताना पहिलं बायाकडने स्वयंपाक करून घेते ते, आता घेते ते अच्छा त्यांना नटायला 1-2 तास 3 तास लागते.
लय भारी नटलेली.
आ?
छान नटली असते.
चांगली मी आपलं साधं भाधं गुंडाळ.
हा, आले.
वर उचल म्हणल्यावर काय रे बाबा. तर याच्यामध्ये बघा, हे फळ, फुलं, विडा आणि विड्यावरचं साहित्य, विडा, केळं, एक आंबा, दोरे, हळदी कुंकू. तिथं काय काय घेतलं? हे कोणाचं आहे?
सुजिताच आहे.
हा, तर वहिनीने पण तसंच घेतलं. ही रिळ घेतल्या वहिनीने.
हम्म.
तांदूळ घ्या की तांदूळ, त्यांचे तांदूळ आहेत त्यांच्यात.
मी ही घेतले, भाऊ घेतले.
गहू घेतलं ना? चला. मी नेसलेली जी साडी आहे ना, ती माझी बालमैत्रीण परवा आलेली बघा शुक्रवारच्या दिवशी, तर ती येताना मला ही साडी घेऊन आलेली होती. ब्लाऊज पण वेळेत शिवून मिळालेला होता, त्यामुळे मग तीच साडी जी आहे ती येताना बॅगमध्ये मी टाकलेली होती. एकाच्या जागी 2 साड्या मी टाकलेल्या होत्या, कारण कसं असतं बघा की मुंबईला मी गेले त्यावेळेला मी फसलेली होते की भरपूर साऱ्या गोष्टी मी सोडून गेलेले होते, त्यामुळे तिथं आई होती, मला काही प्रॉब्लेम आलेला नाही.
अगं तुम्ही दोघे केवढा मागाय ग?
त्यामुळे इथं असा विचार केला की माझं आणि ह्या सगळ्यांची बॉडी <laughs> अजिबात सेम नाही, मीच जाड आहे, ह्यांचं कुणाचंच मला काही बसणार नाही, त्यामुळे मी एक साडी एक्स्ट्रा टाकलेली होती. त्या साडीवरतीच जी काही वटपौर्णिमा आहे ते आमची होणार होती. म्हणजे ते बरं झालं की थोडं का होईना नियोजनानं राहिली. आजीचा दम भरलेला आहे. कोण आहे आदेश पळबो चल. तर आता थोडंसं बसत उठत जायचं आहे. सागर संदीपची महत्त्वाची कामं होती कागदपत्राची, त्यामुळे ते गेले. मग आता काय करायचं? सावकाश चल सावकाश. रिक्षा बोलवले पण रिक्षा तिथंच थांबते, रिक्षा इकडे येत नाही. हा सगळा गोंधळ आहे इथं.
काय झालं?
रडायला लागली बघा.
येड्यावानी मग तुला सारखं त्याने टोकर बसवलंय.
माझ्या नितीनची लय आठवण येते मला.
घडी घडी आठवण होती सगळ्यामुळं. एवढं प्रेमळ कोण नाही ग.
नाही.
मला एकटरक माणूस आहे माझं गणगोत, पण नितीन म्हणे ना.
लेक नाही का तुझी? मी अगं मी
नितीनची सर यायची नाही तुला सुद्धा.
मला बर चला आता येईल नितीनकडे, चल कोल्हापूरला.
नग.
नको.
नग.
माणसाचं वय झालं ना तर त्यांच्या भावना ज्या आहेत त्या खूप हळव्या होऊन जातात. तसंच आजीचाही प्रकार आहे, खूप हळवी होत चाललेली आहे दिवसेंदिवस. मी या व्हिडिओचा इथंच एंड करते. आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.